नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे भोकराची भाजी बनवणार आहोत. याचं लोणचं देखील बनवतात, पण मी तुम्हाला आज ह्याची भाजी स्टफ करून, बेसन स्टफ करून भाजी बनवायची आपल्याला. याच्यासाठी याच्यात जी बी असते ती आधी काढायची आहे, त्यामुळे असं हे क्रॉस मार्क करून त्याची बी काढायची आहे. हे कापल्यानंतर खूपच बुळबुळीत असतं आतमध्ये, त्यामुळे सांभाळून बी, हे बघा सगळा चिकट गर असतो आतमध्ये, त्यामुळे ही बी काढताना थोडं निगुतीचं काम असतं. हे सुरीने काढून, आणि इथे मी हे ताक केलेलं आहे, ह्या ताकामध्ये ते टाकायचं, म्हणजे तो बुळबुळीतपणा जो असतो आतमध्ये तो निघून जातो. अशा प्रकारे आपण सगळे भोकराचे बिया काढून असे हे बी अगदी हे बुळबुळीत असतं, काढायला थोडं कठीण त्रास होतो पण ते निघतं. आणि काढल्यानंतर मग हे ताकाचं पाणी केलेलं आहे त्याच्यात ते टाकायचं. अशा प्रकारे आपण सगळे आता ह्याच्या बिया काढून घेऊया. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या रेसिपी सोप्या पद्धतीने करून दाखवल्या जातात, त्याचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. सगळी भोकरा माझी हे चिरून झालेली आहे, सगळ्यामधून मी बिया काढून टाकलेल्या आहेत. आता ही स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घ्यायची आहे. ही ताकात घातली होती त्यामुळे सगळा जे आतला गराचा चिकटपणा होता तो निघून गेलेला आहे. आता ही स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घ्यायची आहे आणि मग आपण ह्याला स्टफ करूया.
ही भोकरं फक्त 1 ते 1.5 महिनाच मिळतात, या मे आणि जून अर्धा या सीझनमध्येच मिळतात. त्यामुळे जोपर्यंत मिळत आहेत तोपर्यंत त्याचा लाभ घ्यायचा, कारण भरपूर प्रकारचे मिनरल्स असतात जे आपल्या आरोग्याला खूपच उपयोगी असतात. त्यामुळे आणि जरा हे भोकरं चिरायला खूप वेळ लागतो, म्हणून शक्यतो सुट्टीच्या दिवशीच हा प्लॅन करायचा, बनवायचा आणि आठवड्यातून एकदा तरी खायची या सीझनमध्ये. सारण बनवण्यासाठी आधी आपण बेसन भाजून घेऊया. थोडं मी तेल टाकते 1 चमचा, आणि हे बेसन आता आपण याच्यात छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं छान खरपूस भाजून झालेलं आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि थंड व्हायला द्यायचं आहे. मग आपण त्याच्यात इतर मसाले टाकून त्याचं स्टफिंग बनवूया. बेसन थंड झालं आहे, आता आपण याचं स्टफिंग तयार करूया. आधी हिंग, हा ओवा आहे अर्धा चमचा. बेसनच्या कोणत्याही पदार्थामध्ये मी ओवा टाकते म्हणजे टाकतेच, कारण तो आपल्या पोटाला चांगला असतं. हळद 1 चमचा, लाल तिखट 2 चमचे, धणा जिरा पावडर 2 चमचे, नंतर हा शेंगदाण्याचा कूट आहे 2 चमचे घेतलेला आहे, मीठ चवीनुसार, आणि ही थोडी पिठी साखर आहे, ही तुम्हाला घालायची नसेल तर नाही घालू शकत तुम्ही, चालेल. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्याच्यात स्टफ करायचं आहे भोकरांमध्ये. असं अगदी आपण जशी वांगी किंवा शिमला मिरची भरतो तसंच हे भरायचं आहे. सगळी माझी भोकरं स्टफ करून झालेली आहेत. आता आपण याला फोडणी देऊया. तेलावरच त्याला मंद आचेवर वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला. पॅन गरम करायला ठेवलं आहे मी, तेल टाकूया. आपण सगळे मसाले याच्यात टाकलेलेच आहेत, त्यामुळे आता काही फोडणीला मसाला न टाकता फक्त एक एक असं इथे हे ठेवायचे आहेत.
आता हा जो मसाला जास्तीचा जो उरलेला आहे तोही आपण ह्याच्यावरच टाकायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि थोडंसं पाण्याचं फक्त असं शिंपडायचं आहे पाणी, म्हणजे त्या वाफेवर ही भाजी आपली शिजणार आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यातही पाणी ठेवायचं आहे. आता अगदी मंद गॅसवर ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे, अगदी मऊ होईपर्यंत. साधारण 10 मिनिटानंतर आपण चेक करूया कितीपर्यंत शिजले ते. हे बघा, हे कलर चेंज झालेला आहे आणि हे बघा, हे शिजले पण आहेत. अगदी सुरी आपली सुरुवातीला ते कापले जात नव्हते, आता आपला हा काटा आत जातोय, म्हणजे हे मऊ झालेले आहेत शिजून. परत त्याला थोडं हळू हाताने परतूया आणि परत एक साधारण फक्त 2 मिनटं आपण त्याला वाफेवर आता असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी तयार. अगदी सोपी नाही म्हणणार मी रेसिपी, पण खूपच बनल्यानंतर अगदी खाताना तुम्हाला इतकी चविष्ट लागेल की तुम्ही दर सुट्टीच्या दिवशी ही बनवाल आणि जर तुम्ही घरी राहत असाल, हाऊसवाईफ असाल तर रोजच बनवाल या सीझनमध्ये, आणि जितकी खाल तितकी आरोग्यासाठी खूपच फायदेकारक आहे. अजूनही जर राजीज होममेड चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या उपयोगी रेसिपीजचे नोटिफिकेशन येत राहतील. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.